मुंबईसारख्या शहरामध्ये स्वस्त भाड्याचे किंवा कमी किमतीचे घर कोणाला नको हवे असते, पण जर का त्या स्वस्त किमतीमागे काही भयानक रहस्य दडले असेल तर? नव्याने शहरात आलेल्या रजत आणि कुमारच्या नवीन घराची कहाणी काहीशी अशीच होती. नेमकं त्यांच्यासोबत तिकडे काय घडलं आणि कोणत्या भीतीदायक अनुभवांना त्यांना सामोरे जावे लागले, हे आपण आजच्या आपल्या या कथेमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आजच्या आपल्या कथेला सुरुवात करूयात. रजत आणि कुमार दोन तरुण मित्र नुकतेच त्यांच्या IT कंपनीतील नोकरीमुळे मोठ्या शहरात आले होते. त्या अनोळखी शहरात त्यांना हक्काचं ठिकाण हवं होतं आणि नशिबाने त्यांना एका जुन्या पण शहराच्या मध्यभागी वसलेल्या इमारतीमध्ये 10व्या मजल्यावर एक खोली भाड्याने मिळाली. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे शहराच्या मध्यवर्ती भागात असूनही या खोलीचे भाडे फारच कमी होते. शहरात इतक्या स्वस्त भाड्यात घर मिळणं खरंच भाग्याची गोष्ट होती असं त्यांना वाटलं. पण त्या स्वस्त भाड्यामागे दडलेलं ते भयानक सत्य त्यांना त्यावेळी माहिती नव्हतं. ती इमारत तशी जरा जुनी होती. जणू काही तिच्या भिंतींना भूतकाळातील अनेक कहाण्यांची जाणीव असावी. बहुतेक खोल्यांना वर्षानुवर्षे कुलूप लागलेले होते. जणू काही त्या खोल्यांमध्ये वाईट आठवणी कैद झाल्या होत्या. आणि ज्या काही थोड्या खोल्यांमध्ये लोक राहत होते ते रहिवासी सुद्धा तितकेच विचित्र होते. त्यांच्या चेहऱ्यावर एक अनामिक भीती आणि एकाकीपणा स्पष्ट दिसायचा. जेव्हा हे दोघे मित्र नवीन भाड्याच्या खोलीत राहायला आले तेव्हा त्यांनी त्यांच्याशी बोलणं तर सोडाच, साधं स्मितहास्य सुद्धा करणं टाळलं. त्यांच्या डोळ्यात एक थंडगार आणि अनाकलनीय भाव होता. जणू काही ते एका वेगळ्याच जगात वावरत होते. रजत आणि कुमारची एक शेजारीन 10व्या मजल्यावर राहणारी एक वृद्ध महिला रजत आणि कुमारचं शिफ्टिंगचं काम चालू असताना ती त्यांना दाराच्या फटीतून पाहत होती. तिच्या चेहऱ्यावरची काळजी आणि भीती स्पष्ट दिसत होती. जेव्हा रजत आणि तिची नजरानजर झाली तेव्हा रजतने उत्साहाने तिला हसून नमस्कार केला.
तेव्हा तिने क्षणभर त्याच्याकडे पाहिलं आणि मग लगेच थरथरत्या हातांनी दार बंद करून घेतलं. तिच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती. जणू काहीतरी भयानक तिला सांगायचं होतं, जणू काहीतरी तिला धोक्याची सूचना द्यायची होती. पण तिला ते सांगण्याचे धैर्य नव्हते. कदाचित तिला वाटलं असेल की जर या दोघांना सत्य कळलं तर ते लगेच खोली खाली करतील आणि मग घरमालक तिला सत्य उघड केल्याबद्दल दोष देईल आणि तिच्याशी भांडेल. या विचाराने तिने मौन धारण करणेच योग्य मानले. दिवसाच्या वेळी इमारतीच्या खाली तळमजल्यावर काही रहिवासी एकत्र जमत असत. त्यांचे काहीतरी अंतर्गत गट होते ज्यात ते कुजबूज करून बोलत असत. पण ते भाडेकरू लोकांशी शक्यतोवर बोलणं टाळायचे. त्यांच्या बोलण्यात एक प्रकारचा गुप्तपणा आणि भीती जाणवायची. पण खरी भयान शांतता रात्री 10 वाजल्यानंतर अनुभवायला मिळत असे. पूर्ण इमारत एका क्षणात स्तब्ध व्हायची. जणू काही एका अदृश्य शक्तीने सगळ्यांना शांत केलं असावं. कोणीही आपल्या घरातून बाहेर पडण्याची हिंमत करत नसे. अगदी इमारतीचा वॉचमन सुद्धा त्याच्या लहानशा केबिनमध्ये अगदी गुडूप होऊन बसायचा. पण रात्रीच्या अंधारात इमारतीच्या आजूबाजूला किंवा आत फिरण्याची कोणाचीही हिंमत नव्हती. त्या शांततेत एक अस्वस्थ करणारी आणि दडपून टाकणारी भयानता दडलेली असायची. रजत आणि कुमारने सुरुवातीच्या दिवसांमध्ये या सगळ्या गोष्टींचं बारकाईने निरीक्षण केलेलं. पण ते दोघे मात्र साधारणपणे रात्री 9च्या सुमारास ऑफिसच्या कॅन्टीनमध्ये किंवा जवळपासच्या हॉटेलमध्ये जेवण करून थकून घरी यायचे. त्यामुळे त्यांना रात्री उशिरा बाहेर पडण्याची गरज कधी भासली नव्हती किंवा तसा प्रसंगही आला नव्हता. सकाळी लवकर कामाला जाणे आणि 9 वाजेपर्यंत थकून येऊन झोपून जाणे हा त्यांच्यासाठी जणू दिनक्रम बनला होता. पण जसजसा वेळ गेला तसतसं त्यांना रोज बाहेरचं जेवण कंटाळवाणं वाटू लागलं. तसेच बाहेरचं खाऊन त्यांना पोटाच्या समस्याही जाणवू लागल्या. म्हणून आता त्यांना घरकाम करण्यासाठी आणि जेवण बनवण्यासाठी एक मेड हवी होती, जी त्यांच्यासाठी वीकडेजला संध्याकाळी आणि वीकेंडला दिवसा जेवण बनवून जाईल आणि घरचे काम पण आवरेल. तेव्हा मग त्या वॉचमनच्या मदतीने त्यांना कल्पना मावशीचा संपर्क मिळाला, जी त्या इमारतीतील इतर फ्लॅट्समध्येही काम करायची. त्यांच्याशी बोलणे झाल्यावर कल्पना मावशीने ते काम स्वीकारलं, पण तिने नेहमीपेक्षा जास्त पैसे मागितले आणि ती घासाघीस करायलाही तयार नव्हती. पैशांबद्दल बोलताना ती एकदा म्हणाली, एकतर एवढा मोठा धोका पत्करून इथे यावं लागतं साहेब, तर त्यामुळे चार्जेससुद्धा वाढणारच ना. पण त्यांना तिच्या बोलण्याचा अर्थ समजला नाही. तसं मग शेवटी दुसरा कोणताही पर्याय नसल्यामुळे त्यांनी तिच्या मागणीप्रमाणे पैसे देण्याचे मान्य केले. त्या आठवड्यापासून तिने त्यांच्या घरी काम करायला सुरुवात केली. त्यांनी तिला एक दुसरी चावी दिली होती. ती संध्याकाळी 5च्या सुमारास घरी येत असे आणि घरातील साफसफाई करून त्यांच्यासाठी जेवण बनवून रात्री 8 वाजेपर्यंत निघून जायची. पण शनिवारच्या दिवशी जेव्हा रजत आणि कुमार दोघेही घरात होते तेव्हा ठरल्याप्रमाणे ती दिवसा आली. कल्पना मावशी आपले काम करत होती. घरात शांतता पसरलेली. फक्त भांड्यांच्या आणि साफसफाईच्या हलक्या आवाजांनी ती भंग पावत होती. तेव्हाच अचानक रजतने कल्पना मावशीला उत्सुकतेने विचारलं, कल्पना मावशी, या बिल्डिंगमधील लोक इतके विचित्र का वागतात ग? कोणी कोणाशी जास्त बोलत नाही, सगळे मालक असे ग्रुपमध्येच राहतात आणि रात्री तर बिल्डिंगमध्ये फिरकायला सुद्धा सर्वांना भीती वाटते, असं का ग? त्यांच्या प्रश्नावर कल्पना मावशीने आपले काम थांबवले आणि 2 मिनिटे ती पूर्णपणे शांत राहिली. तिच्या चेहऱ्यावर एक प्रकारची भीती आणि अस्वस्थता स्पष्ट दिसत होती. मग हळू आवाजात ती म्हणाली, साहेब, तुम्ही चांगले लोक आहात म्हणून तुम्हाला सांगते, पण प्लीज हे मी तुम्हाला सांगितलं हे कोणाला सांगू नका. आधीच या बिल्डिंगची परिसरात बदनामी आहे. इथे नवीन भाडेकरू किंवा खरेदीदार कोणीही येत नाही. या बिल्डिंगमध्ये याबद्दल बोलायची कोणाची हिंमत सुद्धा नाही. पण साहेब, या बिल्डिंगमध्ये भुताटकी आहे. दिवसा तुम्हाला इथे सगळं सामान्य वाटेल, पण रात्री 10 वाजल्यानंतर इथे काहीतरी भयानक घटना घडायला लागतात. विशेषतः 6व्या मजल्यावर, जिथे जायला कोणाची हिंमत नाही. तिथले जवळपास सगळे फ्लॅट बंदच आहेत. सगळे मालक दुसरीकडे शिफ्ट झालेत. फक्त तिकडच्या 2 फ्लॅट्समध्ये वृद्ध जोडपी राहतात, पण ते सुद्धा संध्याकाळनंतर त्यांचे दरवाजे बंद करून घेतात. असं म्हणतात की रात्री 11 वाजल्यानंतर जर तुम्ही या बिल्डिंगची लिफ्ट वापरली तर ती आपोआप 6व्या मजल्यावर थांबते. जणू कोणीतरी बाहेरून बटन दाबलंय. पण तुम्ही बघितलं तर तुम्हाला बाहेर कोणीच दिसणार नाही.
जर असं कधी झालं तर तुम्ही घाबरू नका. तुमच्या जागेवर सरळ उभे राहा आणि त्या गोष्टीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करा. पण लिफ्टमधून बाहेर पडण्याची किंवा लिफ्ट का थांबली हे बघायला डोकवण्याची कधीही हिंमत करू नका. जर तुम्ही हालचाल नाही केली तर तुम्हाला जाणवेल की लिफ्टचं दार बंद होण्यापूर्वी कोणीतरी अदृश्य शक्ती लिफ्टमध्ये प्रवेश करत आहे, पण तुम्हाला ती दिसणार नाही. तुम्ही सुरक्षित राहाल आणि तुमच्या निवडलेल्या मजल्यावर जाऊ शकाल. पण जर तुम्ही त्या 6व्या मजल्यावर बाहेर पडण्याची किंवा फक्त डोकं बाहेर काढून बघण्याचीही हिंमत केलात तर तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्वात वाईट आणि भयानक अनुभव येईल. तुम्ही डोके बाहेर काढले आणि बाहेर जाऊन बघितलात तर तुम्हाला क्षणभर तिकडे कोणीच दिसणार नाही. पण जसे लिफ्टचे दार बंद होईल तेव्हा तुम्हाला दिसेल की एका बाईचा हात बंद होत असलेल्या दारांमध्ये येईल आणि दार उघडं होईल. त्यानंतर एक काळ्या साडीतील बाई लिफ्टमध्ये प्रवेश करेल. तिचा चेहरा पदराने झाकलेला असेल, पण तिच्याशी बोलण्याची किंवा तिने जे काही सांगितलंय ते करण्याची कधीही हिंमत करू नका. शांत राहा आणि तोच फक्त वाचण्याचा एकमेव मार्ग आहे. पण जर तुम्ही तिच्याशी बोललात तर तो तुमचा शेवट असेल. ती तुम्हाला तुमच्या निवडलेल्या मजल्यावर उतरू देणार नाही. लिफ्ट थेट टॉप फ्लोअरला जाईल आणि जेव्हा तुम्ही बाहेर पडाल तेव्हा तुम्ही तिच्या वशमध्ये असाल आणि तिच्या मागे टेरेसवर जाल. ती हळूहळू टेरेसच्या भिंतीजवळ जाईल आणि तुम्हाला तिकडून खाली उडी मारण्यासाठी आग्रह करेल. आणि खरंच साहेब, तिच्या वशमध्ये गेलेली लोकं मग वरून खाली उड्या मारतात. इथे जवळपास अशा 4 केसेस झालेल्या आहेत. असं म्हणतात की ते एका बाईचं भूत आहे जी इथे 6व्या मजल्यावर राहत होती, पण तिने काही अज्ञात कारणांमुळे आत्महत्या केली. ती तिथे तिच्या आईवडिलांसोबत राहायची. बरेच लोक म्हणतात की प्रेमसंबंधांमुळे हे घडलं, तर काही म्हणतात तिला आर्थिक समस्या होत्या. पण सत्य कोणालाच माहीत नाही. पण तिच्या आत्महत्येनंतर हे सगळे प्रकार सुरू झाले. त्यामुळे सांगते साहेब, तुम्ही दोघांनी काळजी घ्या. कल्पना मावशीने त्यांना ही थरारक आणि भीतीदायक कहाणी सांगितली.
हे सगळं ऐकून कुमारला खूप भीती वाटली, पण रजतने ते अगदी हलक्यात घेतलं आणि त्यावर विश्वास ठेवला नाही. कुमारने तर एकदा खोली बदलण्याचा विचार केला, पण रजतने त्याला समजावलं की इतक्या कमी भाड्यात आपल्याला शहरात दुसरी खोली मिळणार नाही. त्यामुळे रजत आणि कुमारकडे तिथे राहण्याशिवाय आणि काळजी घेण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नव्हता. पण खरं सांगायचं तर रजत अजूनही या सगळ्या गोष्टींना गांभीर्याने घेत नव्हता. असेच मग काही दिवस निघून गेले. त्यांना आता त्या दिनचर्येची सवय झाली होती आणि त्यांना रात्री खोलीबाहेर फिरण्याची कधी गरजही भासली नाही. पण त्या दिवशी रात्री त्यांच्या ऑफिसमध्ये एका मोठ्या पार्टीचं आयोजन करण्यात आलेलं. पार्टीत थोडंफार ड्रिंक्स केल्यामुळे त्यांना घरी यायला रात्रीचे 12 वाजलेले. रजतने थोडं जास्त प्रमाणात मद्यपान केलेलं, पण कुमार अजूनही पूर्णपणे शुद्धीत होता. इमारतीच्या गेटवर त्यांनी पाहिलं की नेहमीचा वॉचमन त्याच्या लहानशा केबिनमध्ये गाढ झोपला होता. रात्रीच्या शांततेत त्याच्या घोरण्याचा आवाज दूरपर्यंत ऐकू येत होता. तसं ते दोघे आत आले आणि हळूहळू लिफ्टच्या दिशेने गेले आणि 10व्या मजल्याचं बटन दाबलं. लिफ्ट तेव्हा ग्राउंड फ्लोअरवरच थांबली होती. त्या दोघांनी आतमध्ये प्रवेश केला. रजत लिफ्टच्या दाराजवळच उभा होता आणि कुमार मागच्या बाजूला त्याचा स्मार्टफोन काढून व्हॉट्सअपवर त्याच्या ऑफिसमधील मित्रांनी पाठवलेले पार्टीमधील ते फोटो बघण्यात गुंग होता. लिफ्ट तशी हळूहळू वरच्या दिशेने सरकत होती. पण त्या रात्री काहीतरी अनपेक्षित आणि भयानक घडणार होतं. लिफ्ट हळूहळू वर सरकत असताना लिफ्टच्या आत एक विचित्र आणि दडपून टाकणारी शांतता जाणवत होती. आणि तोच अचानक 6व्या मजल्यावर लिफ्ट धडाम करून थांबली आणि तिचे दार आपोआप उघडले. रजत जो थोडा नशेत होता त्याने चुकून विचार केला की त्यांचा 10वा मजला आला आहे, म्हणून तो अर्धवट बाहेर पडला. पण अचानक त्याची नजर समोरच्या भिंतीवर असलेल्या मोठ्या 6च्या आकड्यावर गेली. त्याला लगेच आपली चूक समजली आणि तो गडबडीत पुन्हा लिफ्टच्या आतमध्ये आला. अरे यार, मला वाटलं आपण 10व्या मजल्यावर पोहोचलो. इथे कोणी नसताना ही लिफ्ट का थांबवली कळतच नाही. बहुतेक कोणीतरी चुकून बटन दाबलं असेल. तोपर्यंत कुमार त्याच्या मोबाईलमध्ये पूर्णपणे व्यस्त होता आणि पार्टीतील क्षणांचे फोटो बघण्यात तल्लीन झालेला. जसा रजत लिफ्टमध्ये परत आला तसे लिफ्टचे दार हळूहळू बंद व्हायला लागलं. पण तेव्हाच अचानक एका क्षणात एक हात दारांमध्ये आला आणि लिफ्टचे दार पुन्हा उघडलं. बाहेर तिकडे काळ्या मळकटलेल्या साडीतील एक स्त्री उभी होती, जिने आपल्या चेहऱ्यावर पदर ओढला होता. त्यामुळे तिचा चेहरा पूर्णपणे झाकला गेलेला. जेव्हा लिफ्टचे दार पुन्हा उघडलं तेव्हा कुमार अचानक फोनमधून भानावर आला. अचानक त्याला कल्पना मावशीने सांगितलेली भीतीदायक कहाणी आठवली आणि त्याच्या अंगावर भीतीने काटा उभा राहिला. रजतने त्या बाईला लिफ्टमध्ये येण्यासाठी बाजू दिली. कुमारच्या मनात मात्र धोक्याची घंटा वाजली होती, पण तो काही बोलणार इतक्यात ती बाई रजतला एका थंड आणि कर्कश आवाजात म्हणाली, तुम्ही 19व्या मजल्याचं बटन दाबू शकता का? तिच्या बोलण्यातील विचित्रता आणि थंडपणा रजतला जाणवला नाही आणि त्याने लगेच 19व्या मजल्याचं बटन दाबलं. त्यावर ती बाई एक कृत्रिम आणि भयान हास्याने म्हणाली, ओ thank you. आणि रजतही हसून तिला welcome म्हणाला. कुमारने क्षणभरही विचार न करता लगेच रजतचा हात घट्ट पकडला आणि फक्त डोळ्यांच्या इशाऱ्याने त्याला शांत राहण्यास सांगितलं. कुमार पूर्णपणे घाबरला होता. त्याच्या मोठ्या आणि भयभीत डोळ्यांतून भीती स्पष्टपणे दिसत होती. रजतला मात्र काही कळेना की कुमार असा विचित्रपणे का वागत आहे. तो गोंधळलेला होता आणि म्हणाला, काय झालं ब्रो? पण कुमारने त्याला पुन्हा शांत राहण्यास सांगितलं. पण तोच लगेच त्या बाईने पुढचा प्रश्न विचारला, तुम्ही दोघे इकडे नवीन दिसताय, कोणत्या फ्लॅटमध्ये राहता? तिचा आवाज आता अधिक खोल आणि भयानक वाटत होता. रजत तिला उत्तर देणार होता, कारण त्याला अजूनही त्या कल्पना मावशीने सांगितलेली धोक्याची सूचना आठवली नव्हती. पण पुन्हा कुमारने त्याचा हात अधिक घट्ट पकडला आणि फक्त मानेने त्याला उत्तर न देण्यास सांगितलं. रजतला काही समजत नव्हतं की कुमार असं का वागत आहे. तेव्हाच अचानक त्यांचा 10वा मजला आला आणि लिफ्टचे दार उघडले. कुमारने क्षणाचाही विलंब न करता लगेच लिफ्टमधून तो बाहेर आला आणि रजतचा हात घट्ट पकडून त्यालाही बाहेर खेचण्याचा प्रयत्न करू लागला. पण एका क्षणात त्या आतील बाईने प्रचंड ताकद वापरून रजतला लिफ्टमध्ये परत खेचलं. त्या झटापटीत कुमारचा हात सुटला आणि रजत लिफ्टमध्ये ओढला गेला आणि लिफ्टचं दार धडाम करून पुन्हा बंद झालं.
दार बंद होत असताना कुमारला त्या बाईच्या चेहऱ्याची एक भयानक झलक दिसली. ते दृश्य पूर्णपणे त्याला हादरवणारं होतं. त्या बाईचं डोकं जणू काही फरशीवर आपटून फुटलं होतं आणि तिचे डोळे पूर्णपणे पांढरे दिसत होते, ज्यात कोणतीही भावना नव्हती. तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र आणि भयानक हास्य पसरलं होतं. लिफ्टचे दार लगेच बंद झाले आणि ती भयानक स्त्री रजतला आपल्यासोबत वरच्या मजल्यावर घेऊन गेली, कारण रजतने तिचे म्हणणे ऐकले होते आणि तिने सांगितलेलं बटन दाबलं होतं. याबद्दलची सूचना कल्पना मावशीने त्यांना स्पष्टपणे आधीच दिली होती की असं करू नका म्हणून. कुमार त्यावेळी त्याच्या मोबाईलमध्ये व्यस्त होता आणि त्यानंतर भीतीमुळे तो तिच्याशी बोलला सुद्धा नव्हता, म्हणूनच त्याचा जीव वाचलेला. आता एका क्षणाचाही विलंब न करता कुमार भीतीने थरथरत्या पायांनी जिन्यावरून टेरेसकडे धावत सुटला. त्याचा जीव कंठाशी आलेला. त्याला पूर्णपणे धाप लागली होती. त्याचे हृदय वेगाने धडधडत होते. त्याला ते 9 मजले चढायचे होते. त्याचे पाय लटपटायला लागलेले, पण रजतला वाचवण्याच्या तीव्र इच्छेने तो धावत होता. कसाबसा मोठ्या मुश्किलीने आणि धापा टाकत तो टेरेसवर पोहोचला. टेरेसचा दरवाजा उघडा होता आणि तिकडे रात्रीच्या थंड हवेत एक विचित्र आणि भयान शांतता पसरली होती. जणू काही त्या टेरेसवर अंधार आणि रहस्यमय सावल्या नाचत होत्या. तुटलेल्या कुंड्या आणि त्यातील वाळलेल्या झाडांनी टेरेसला एका उजाड आणि भीतीदायक जागेचे स्वरूप दिले होते. तेव्हाच त्याने समोर पाहिलं. रजत टेरेसच्या संरक्षक भिंतीवर दोन्ही हात पसरवून एका कठपुतळीप्रमाणे उभा होता. त्याचे डोळे पूर्णपणे स्थिर आणि निर्जीव दिसत होते. जणू त्याच्या शरीरावर दुसऱ्या कोणत्या तरी शक्तीचा ताबा होता. कुमारने मोठ्याने रजतचे नाव घेऊन त्याला हाक मारण्याचा प्रयत्न केला, पण रजतने कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. तो पूर्णपणे त्या बाईच्या नियंत्रणात होता. ती बाई त्याच्या जवळच उभी होती आणि एका भयानक हास्याने हसत होती. तिच्या डोळ्यात एक क्रूर आणि अमानवी आनंद दिसत होता. तसा कुमार धावत रजतच्या दिशेने गेला, पण तोच पुढच्या क्षणी रजतने अचानक भिंतीवरून खाली उडी मारली आणि त्यासोबतच ती बाईसुद्धा तिकडून अचानक गायब झाली.
तो तिथे घडलेला पाचवा दुर्दैवी प्रकार होता. पोलिसांनी केलेल्या तपासात ते केवळ आत्महत्या असल्याचे समोर आले, कारण रजत त्यावेळी दारूच्या नशेत होता. पण त्याच्या आत्महत्येचं खरं आणि ठोस कारण कोणाला समजलं नाही. काही लोकांनी त्याच्या प्रेमसंबंधांमध्ये आलेल्या अडचणींना त्याचे कारण मानले, तर काही जण त्याला आर्थिक समस्यांचं नैराश्य आलं असावं असे म्हणत होते. पण त्या इमारतीत घडलेल्या भयानक आणि अमानवीय घटनांचे खरे कारण फक्त कुमार आणि त्या इमारतीतील काही रहिवाशांनाच माहिती होतं, जे आता कायमचे आपल्या मनात ती भीती घेऊन राहणार होते.